2 किलो का होईना 50 पुढे.
मावाश्री आपले वरची साईज आहे का, म्हणजे आता हे
हा, हे खूपच मोठं दिसायला हो.
वरची असते असं गुरुजी.
खालचे दोन पाटे जर सोडले तर आपला बुंदा एवढा आहे मिनिमम, याच्यावरून याच्यावरून थोडा मोठा.
हे बघा, हे कमळ.
तुमची काय ते सुरुवातीला पाण्यामध्येच अशी दबली.
नाही नाही, पाण्यात नाही दबली मावाश्री, आपल्या गलतीने दबली, त्या टरबुजान दबली.
ते होती ते भाजी काय ते होतं माव. हा, टरबुजानं.
थोडस
पण हाईट आहे का सध्याच्या लेवलला आपली या लेवलला आहे, म्हणजे थोडीफार कमी आहे.
आणि कुठं पडाय गड कुठून पडाय काय
ही जमिनी आपल्या केळीच्या लागी आहे, आपल्या जमिनीत काय नाही.
काहीच जमीन पांढरी आहे ना.
हा.
आताच्या येईल 10 लाख होती.
आता पांढरी पांढरी तर
हा?
एखादी 10-15 लाख, 10 लाख या भाव ह्या रेट.
हे रेट का? हे रेट लय भारी हो, या रेट असा रेट नशीबत लागते भेटायला.
18, 22, 24 पर्यंत
तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी ना एका एकरमध्ये 10 लाखाची केळी झाली
हो, खाली
ती आता होती सध्या चालू आहे का?
गेल्या
एका एका एकर मध्ये
भाव?
वर्षी एकरमध्ये 10 लाख रुपये,
10 लाखाची काही.
हा, म्हणजे 20चा भाव जर भेटला ना तर एकाला चालू आहे 20-22 10 लाख रुपये
1 लाख खर्च केला. त्यानं काय सांगितलं पाहुण्यानं, एका एकरला 1 लाख रुपये खर्च केला म्हणून आम्ही एका लाखाचे आम्हाला 11 लाख झाली, 10 लाख निव्वळ उरले म्हणलं एका एकरमध्ये.
अरे भावा, मला सांगा, 5, 6 बाय 5 वर झाड म्हणणं बघ ना तू,
हा,
ही जी बांधणी केली का, ही बांधणी कशी केली त्यानं, ही अशी क्रॉस केली का?
जागच्या जागी 1000 रुपयाला एक झाड व्हायला ना ते.
आता याला आपण सांगू नये, पण आपले एक पद्धती राहते.
क्रॉस मध्ये आहे बांधणी.
हे अनुभवी लोक आहेत आपण.
10,000 काढी बसती, 10,000 झाड बसत असतं एका एकरीमध्ये.
ही बांधणी हे झाड पाहिजे आणि ते झाड, आणि 10 ते 15 झाडाला आहे ना, एक एवढाला मेखा करून द्यायचे, 15 झाडाला 20 झाडाला.
हा
ही बांधणी आहे का ही सरळ आहे?
दाजी, इथं भांड्याचा मोहा मंडळ काय असेल, हिला खापा पडल्यानंतर सोडल्यानंतर काही खराब होईल, मार बसेल त्याला, त्याच्या शिरा दबल्या तर.
हा, काहीच नाही, काहीच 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 होत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही, नाही काहीच होत नाही.
नाही, आता या वयात दबायचं हेच नाही आहेत ना, म्हणजे माल लागलेला आहे तुमचं.
ही एकदम मजबूत आहे, याचा काहीही
आता याला माल लागून गेला ना, पक्का
हा, ते
खराब होणार नाही,
माल हो आता हे.
कसं आहे तुमचं, जेव्हा ते उगवण शक्ती होती त्या टायमाला जर बांधलं तर ते दबू
हा,
काहीच प्रॉब्लेम नाही येणार.
शकते.
तुम्हाला पाहतो अशी केळी फक्त आपल्या जमिनीत हे आहे काय ते पंक्चरवालं, पेट्रोल पंपाच्या म्हणून पाटील ते किरायाचं हे दबल्या ना.
नाही हो, कदमचं म्हणणं काय आहे माहिती का? कदम म्हणतात सध्या आता हे झाड लहान आहे, पुढे चालून समजा आता झाड हे मोठं होणार. हा, मोठं झालं त्याचं वजन
मोठे म्हणजे ते, हा ते हे पोकला
आता संपलं हो.
इथं जर समजा आपण पिळणी जर दिली.
झाडाची
ओ देवा, याचं मोठ्याच संपलं आता.
हा
झाडाची घे साईज कटली फक्त आता हे भरणार, हे भरल्या जाणार आता.
आता हे झाड मग आता हे झाड आहे का खाली भरत जाते, वर जात नसते.
हा, हे भरल्या जाणार, केळ
आता हे घड लागला
हा हा
केळ भरल्या जाणार आता.
कवा बी शेणपान टाकलं आणि घड तयार झाला की बुंदा
हा हा
केळ भरते
वाढते, झाड वाढत नाही. त्याचं ते थोडं हा
इकडे सर झाडे आहेत हो, ते 20 फुटाच्या वर असेल पलीकडची भिंती.
हो ना, अहो, हेच बघा ना, हे का लहान आहे का आता
हे हो, हा.
15 फुटात झाड आहे, 15
हे?
17-18 फणी पाहिजे,
हा, 15 फूट,
फुटात, 15 फुटात.
पण मिनिमम आहे का इतक्या फण्या नाही ठेवायला पाहिजे.
15च्या वरच समजा.
म्हणजे आता हे बघा ती छाटली त्याने, आता हे आलंय
हे हे
आता त्याच्या फण्या मापा बरं किती, आता ह्याच्या 17-18 फण्या येत्या, त्याच्या तितक्या फण्या येत्या नाही किती फण्या नाही बरं त्या पाहत मी आता मापा म्हणजे नाही जास्त आहे तर मापू
नाही, 12-13 फण्यावर कट करतात ते असतील एखादे, पण शी घडच बी नाही.
हो, पण ते ना साईज ठेवून हे केली, झाड मोठं दिसलं ना तर त्यांनी
आपण
आता
नाही, मजाच नाही हो,
ठेवले.
हे तर अनुभवी लोक आहेत, त्याचा काही विषय नाही,
अहो मापायच नाही,
हा
मजाच नाही.
मापायचे मापाने काय
पण एक 9-10 याचा एक घड पाहिजे, एक साईज मस्त पाहिजे.
नाही मेळ नाही बसत कदम.
हा, ते तसं फक्त हे राऊंड मोजा, राऊंड मोजले ना मग ऑटोमॅटिक कळते. दीड दीड याचा राऊंड भरते, 1.5 डझनचा.
1.5-2 डझनचा येते.
हा,
याला जर असं वाऱ्याचीच भीती आहे बाबा.
राऊंड दीड.